महिन्याभरात एखादा मराठी माणूस देशाचा पंतप्रधान बनू शकतो, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचं हे वक्तव्य. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची धूम आहे. मात्र या दरम्यान पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारख्या नेत्यानं हे वक्तव्य केल्यानं राज्यासह देशाच्या राजकारणात उलटसुलट चर्चा सुरू झाल्यात. पण चव्हाण यांनी हे वक्तव्य कशाच्या आधारे केलं, तर याचा संबंध देशात नाही तर देशाबाहेर घडणाऱ्या एका घटनेशी आहे. गेल्या काही दिवसात सोशल मीडियावर एप्स्टीन फाईल्स हे नाव सारखं पुढे येत आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी वीस नोव्हेंबरला एप्स्टीन फाईल्स ट्रान्सपरन्सी ॲक्टवर स्वाक्षरी केली. यानुसार आता तीस दिवसात एप्स्टीन फाईल्सची माहिती जाहीर करावी लागणार आहे. ट्रम्प यांच्या या एका सहीमुळं जगभरातल्या अनेक महत्त्वाच्या व्यक्तींची झोप उडाली आहे. एप्स्टीन फाईल्समधली माहिती बाहेर आली तर अमेरिकेसह भारताच्या राजकारणातही खळबळ उडू शकते असं बोललं जातंय. पण जगभरात चर्चेत आलेल्या या एप्स्टीन फाईल्सची भानगड नेमकी काय आहे, यामध्ये कशाची माहिती आहे, ही माहिती बाहेर आली तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात, ए टू झेड स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. या सगळ्या घटनांच्या केंद्रस्थानी आहे एक व्यक्ती, जेफ्री एप्स्टीन हे त्या व्यक्तीचं नाव. एप्स्टीन फाईल्स काय आहे ते समजून घेण्याआधी आपल्याला जेफ्री एप्स्टीन कोण होता हे जाणून घ्यावं लागेल. जेफ्री एप्स्टीन हा एक श्रीमंत अमेरिकन फायनान्सर होता. त्याची जगभरातले राजकारणी, सेलिब्रिटी आणि अब्जाधीश उद्योगपती अशा अनेक शक्तिशाली व्यक्तींशी मैत्री होती. एप्स्टीननं अनेक संशयास्पद बिझनेस डील्समधून लाखो डॉलर कमवले, पण त्याच्या संपत्तीचा नेमका स्रोत काय होता हे अजूनही कळालेलं नाही. दोन हजार पाचमध्ये जेफ्री एप्स्टीनवर लैंगिक अत्याचाराचे आरोप झाले. अमेरिकेच्या फ्लोरिडामधल्या एका चौदा वर्षीय मुलीच्या पालकानं हे आरोप केले होते. त्यानंतर एप्स्टीनची चौकशी सुरू झाली. चौकशी दरम्यान पोलिसांनी तब्बल छत्तीस मुलींची ओळख पटवली, ज्यांचं लैंगिक शोषण केल्याचा आरोप एप्स्टीनवर झाला. आरोप अत्यंत गंभीर होते. या आरोपांखाली एप्स्टीनला दोन हजार आठमध्ये दोषी ठरवण्यात आलं, पण एप्स्टीननं फक्त तेरा महिने तुरुंगात घालवले. त्यानंतर त्याची सुटका झाली. त्यानंतर जेफ्री एप्स्टीनला दोन हजार एकोणीसच्या जुलैमध्ये पुन्हा अटक करण्यात आली. यावेळी त्याच्यावर फ्लोरिडा आणि न्यूयॉर्कमधल्या कमी वयाच्या मुलींच्या तस्करीचे आरोप करण्यात आले. अटक झाल्यावर एप्स्टीनचा अवघ्या एका महिन्यात तुरुंगातच मृत्यू झाला. अधिकृतपणे असं सांगण्यात आलं की एप्स्टीननं तुरुंगात स्वतःला संपवलं, पण अनेकांना याबद्दल शंका आहे. एप्स्टीनच्या मृत्यूबाबत वेगवेगळे दावे करण्यात आले. एप्स्टीनची कट रचून हत्या करण्यात आली असेही दावे झाले. या वर्षीच्या जुलैमध्ये एफ बी आयने एप्स्टीननं स्वतःला संपवल्याचे पुरावे म्हणून तुरुंगातलं C C T V footage जारी केलं. मात्र त्यातलं जवळपास तीन मिनिटांचं फुटेज गहाळ झालेलं. त्यातच या व्हिडिओशी छेडछाड करण्यात आल्याचाही आरोप झाला. त्यामुळे एप्स्टीनच्या मृत्यूबाबतचं गूढ आणखीनच वाढलंय. आता या सगळ्यामध्ये एप्स्टीन फाईल्स ही भानगड काय आहे आणि त्याची जगभरात एवढी चर्चा का आहे ते सांगतो. तर जेफ्री एप्स्टीनवर आरोप आहे की त्यांना अनेक वर्ष गुप्तपणे लैंगिक तस्करीची टोळी चालवली. यामध्ये त्याच्यासोबत त्याची एक पार्टनरही होती.
घिसलेन मॅक्सवेल असं तिचं नाव. मॅक्सवेलला दोन हजार एकवीसमध्ये दोषी ठरवण्यात आलं. तिला वीस वर्षांची शिक्षा झाली असून ती सध्या तुरुंगात आहे. एप्स्टीन आणि मॅक्सवेल हे दोघं अल्पवयीन मुलींना पैसे, नोकरी आणि मॉडेलिंगचा आमिष दाखवून त्यांना आपल्या जाळ्यात ओढायचे. यापैकी अनेक मुली किशोरवयीन होत्या. या मुलींना न्यूयॉर्क, फ्लोरिडा आणि न्यू मेक्सिको इथल्या एप्स्टीनच्या घरी किंवा त्याच्या खासगी बेटावर नेलं जायचं. लिटिल सेंट जेम्स असं त्याच्या बेटाचं नाव. तिथं या मुलींना एप्स्टीनचे क्लायंट्स असलेल्या त्याच्या श्रीमंत मित्रांसोबत शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडलं जायचं. या बदल्यात मुलींना पैसे दिले जायचे आणि त्यांना आणखी मुलींची भरती करायला सांगितलं जायचं. एप्स्टीननं तब्बल वीस ते पंचवीस वर्ष मुलींचं हे रॅकेट चालवल्याचं म्हणलं जातं. दोन हजार एकोणीसमध्ये त्याला अटक होईपर्यंत हे सगळं सुरूच होतं. आता एप्स्टीन फाईल्स म्हणजे काय, तर अनेकांना वाटतं ही एप्स्टीनच्या क्लायंटची एक गुप्त यादी आहे, पण प्रत्यक्षात तसं नाही. एप्स्टीन फाईल्स म्हणजे हजारो पानांचे रेकॉर्ड्स आहेत. यामध्ये एप्स्टीनवर दाखल झालेले खटले, त्या खटल्यांची एफ बी आयनं केलेली चौकशी, एप्स्टीनच्या ठिकठिकाणी असलेल्या मालमत्तांची माहिती, त्याचे ईमेल्स, साक्षीदारांचे जबाब, बँक रेकॉर्ड्स, प्रायव्हेट जेटच्या प्रवासाची माहिती हे सगळं नोंदवलेलं आहे. या सगळ्या गोष्टींना एप्स्टीन फाईल्स असं नाव देण्यात आलंय. यातली बहुतेक न्यायालयीन कागदपत्र आहेत आणि ती आता एप्स्टीनच्या मृत्यूनंतर टप्प्याटप्प्यानं जगासमोर येत आहेत. व्हर्जिनिया ग्रिफे नावाची एक अमेरिकन ऑस्ट्रेलियन वकील होती. ती लैंगिक तस्करीतून वाचलेल्या मुलींसाठी न्यायालयात लढा देत होती. तिनं एप्स्टीन आणि मॅक्सवेल विरुद्ध अनेक खटले लढले. तिच्या खटल्यांमुळे आणि सोबतच मीडियाच्या दबावामुळे सरकारला ही सगळी कागदपत्र सार्वजनिक करावी लागत आहेत. यामध्ये जगभरातल्या अनेक प्रभावशाली व्यक्तींची नावं आहेत. पण यावर्षी एप्रिलमध्ये व्हर्जिनिया ग्रिफेचाही संशयास्पद स्थितीत मृत्यू झाला. तिनं आपल्या राहत्या घरी स्वतःला संपवल्याचं सांगण्यात आलं. मात्र तिच्या मृत्यूबद्दल सुद्धा शंका आहेत. सध्या तिच्या मृत्यूची चौकशी सुरू आहे. आता एप्स्टीन फाईल्समध्ये एखाद्या व्यक्तीचं नाव आलं म्हणजे त्या व्यक्तीनं गुन्हा केला असा अर्थ होत नाही, पण यावरून एप्स्टीनचं नेटवर्क किती स्ट्रॉंग होतं आणि जगभरात त्याचा कसा प्रभाव होता हे लक्षात येतं. दोन हजार एकोणीसमध्ये या फाईल्सची जवळपास दोन हजार पानं सार्वजनिक करण्यात आली. त्यात तस्करीसाठी मुलींची भरती कशी व्हायची हे सांगण्यात आलं होतं. यानंतर दोन हजार एकवीस बावीस दरम्यान आणखी शेकडो पानं सार्वजनिक झाली. त्यातून या सगळ्यात घिसलेन मॅक्सवेलची भूमिका काय होती हे समोर आलं. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये आणखी साडेचार हजार पानं समोर आली. त्यात नवी माहिती फारशी नव्हती, पण ती जुन्या आरोपांची पुष्टी करणारी होती. गेल्या पाच वर्षात टप्प्याटप्प्यानं एप्स्टीन फाईल्सची हजारो पानं समोर आली आहेत. गेल्या महिन्याच्या वीस तारखेला अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एप्स्टीन फाईल्स ट्रान्सपरन्सी ॲक्टवर सही केली. या कायद्याअंतर्गत अमेरिकेच्या न्याय विभागाला या तपासाशी संबंधित सर्व कागदपत्र तीस दिवसांच्या आत सार्वजनिक करण्याचे आदेश देण्यात आलेत. त्यानंतर आता ही सगळी कागदपत्र बाहेर यायला सुरुवात झाली आहे. पण एप्स्टीन फाईल्समध्ये आत्तापर्यंत कोणकोणत्या प्रसिद्ध व्यक्तींची नावं आली आहेत ते सांगतो. ब्रिटनच्या राजघराण्यातले प्रिन्स अँड्र्यू यांचं नाव यात आलंय. व्हर्जिनिया ग्रिफेनं त्यांच्यावर सतराव्या वर्षी आपलं लैंगिक शोषण केल्याचा आरोप केलाय. प्रिन्स अँड्र्यू यांनी मात्र हा आरोप नाकारलाय, पण त्यांचे एप्स्टीन आणि मॅक्सवेल यांच्याशी जवळचे संबंध होते, त्यामुळे त्यांच्यावर सगळ्या बाजूंनी टीका व्हायला लागली. पुढे वाढत्या दबावामुळे प्रिन्स अँड्र्यू यांना मे दोन हजार वीसमध्ये ब्रिटनचं राजघराणं सोडावं लागलं. नंतर हा खटला पंधरा मिलियन डॉलरमध्ये सेटल करण्यात आला. यात अमेरिकेचे माजी अध्यक्ष बिल क्लिंटन यांचंही नाव आलंय. क्लिंटन आणि एप्स्टीन यांनी पंचवीसपेक्षा जास्त वेळा एकत्र जेटमधून प्रवास केला होता. एप्स्टीनने एकदा कथितपणे म्हणलं होतं की क्लिंटन यांना तरुणी आवडतात, पण अजून त्यांच्यावर गैरवर्तनाचे कोणतेही आरोप नाहीत. क्लिंटन यांनीही एप्स्टीनशी आपले जवळचे संबंध होते हे नाकारलंय. यात अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचंही नाव आलंय. ट्रम्प आणि एप्स्टीन यांनी एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये एकत्र एका जेटमध्ये प्रवास केला होता. ईमेल्समधून समोर आलेल्या माहितीनुसार ट्रम्प यांना मुलींबद्दल माहिती होती असा दावा एप्स्टीननं केल्याचं दिसतं, पण मुलींसोबतच्या संबंधांचे कोणतेही दावे केलेले नाहीत. यात अमेरिकेतल्या न्यू मेक्सिकोचे माजी गव्हर्नर आणि अमेरिकेचे माजी राजदूत बिल रिचर्डसन यांचंही नाव आलं होतं. व्हर्जिनिया ग्रिफे यांनी त्यांच्यावर जबरदस्तीनं लैंगिक संबंध ठेवल्याचा आरोप केला. हा आरोप रिचर्डसन यांनी नाकारला, पण पुढे दोन हजार तेवीसमध्ये त्यांचा मृत्यू झाला. यासोबतच यात इस्रायलचे माजी पंतप्रधान एहुद बराक, प्रसिद्ध अभिनेता Leonardo DiCaprio, Michael Jackson यांची नावं आली आहेत. या सगळ्यांनी एप्स्टीनच्या मालमत्तेला भेट दिल्याचं किंवा ते ईमेलद्वारे त्याच्या संपर्कात होते असं समोर आलंय. मात्र त्यांच्यावर गैरप्रकाराचा कोणताही आरोप नाही. पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेल्या वक्तव्यानंतर एप्स्टीन फाईल्सचा विषय चर्चेत आलाय. यात भारतातल्या राजकारणी आणि प्रसिद्ध व्यक्तींची नावं असू शकतात असा इशारा चव्हाण यांनी दिल्याचं म्हणलं जातंय. त्यातच त्यांनी याला जोडून महिन्याभरात एखादी मराठी व्यक्ती देशाची पंतप्रधान होऊ शकते असं म्हणल्यानं चर्चांना उधाण आलंय. आता वीस डिसेंबरपर्यंत एप्स्टीन फाईल्समध्ये आणखी काय काय खुलासे होतात, त्यात आणखी कोणाकोणाची नावं येतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्या घडामोडींबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.